राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. सांगलीत महिनाभर ऍडमिट मागासवर्गीय रुग्णावर उपचाराला विलंब, राजकीय हस्तक्षेपानंतरच उपचार सुरू. सांगली सांगलीतील एका खासगी रुग्णालयात मागील महिनाभरापासून ऍडमिट असलेल्या मागासवर्गीय रुग्णावर आवश्यक उपचार न केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष बाब म्हणजे हे रुग्णालय एका राजकीय पक्षाच्या मोठ्या नेत्याच्या मालकीचं असून स्थानिक पातळीवर राजकीय हस्तक्षेप झाल्यानंतरच उपचार सुरू करण्यात आले. पीडित रुग्ण शिरोळ तालुक्यातील अत्यंत मागासवर्गीय कुटुंबातील आहे. रुग्णाची प्रकृती गंभीर असतानाही रुग्णालय प्रशासनाने कोणतेही ठोस पाऊल न उचलल्याने नातेवाईकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या सांगण्यानुसार अनेक वेळा विनंती करूनही डॉक्टर्स आणि प्रशासनाने योग्य प्रतिसाद दिला नाही. नाईलाजास्तव नातेवाईकांनी स्थानिक राजकीय प्रतिनिधींना घटनेची माहिती दिली. त्यानंतर संबंधित नेत्याने थेट रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधताच उपचार तातडीने सुरू करण्यात आले, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या प्रकारामुळे राजकीय हस्तक्षेपाशिवाय सामान्य, विशेषतः मागासवर्गीय रुग्णांना योग्य वैद्यकीय सेवा मिळत नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच आरोग्यसेवा ही मूलभूत गरज असून ती कोणत्याही राजकीय प्रभावाविना मिळायला हवी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते करीत आहेत.